सार्थ श्री दासबोध दशक १० चळाचळ निरूपण. श्रीराम. गगनासारिखे ब्रह्म पोकळ उदंड उंच अंतराळ निर्गुण निर्मळ निश्चळ सदोदित. तयास परमात्मा म्हणती आणिक नामे नेणो किती परिते जाणिजे आदी अंती जैसे तैसे. विस्तीर्ण पसरला पैस भोवता दाटला अवकाश भासची नाही निराभास जैसे तैसे. चहूकडे पाताळ तळी अंतची नाही अंतराळी कल्पांत काळी सर्व काळी संचलेसी असे. ऐसे काही एक अचंचळ ते अचंचळी भासे चंचळ तयास नामेही पुष्कळ त्रिविधा प्रकारे. न दिसता नाव ठेवणे न देखता खुण सांगणे असो हे जाणाया कारणे नामाभिधाने. मूळ माया मूळ प्रकृती मूळ पुरुष ऐसे म्हणती शिवशक्ती नामे किती नाना प्रकारे. परी जे नाम ठेविले जया आधी ओळखावे तया प्रचिती विण कासया वल्गना करावे. रूपाची न धरिता सोये नामा सरिसे भरंगळो नये प्रत्यय विण गळंगा होये अनुमान ज्ञान. निश्चळ गगनी चंचळ वारा वाजो लागला भरारा परित्या गगनानी समीरा भेद आहे. तैसे निश्चळ परब्रह्म चंचळ माया भासला भ्रम त्या भ्रमाचा संभ्रम करून धावू. जैसा गगनी चालिला पवन तैसे निश्चळी झाले चळण इच्छा स्फूर्ती लक्षण स्फुरण रूप. अहंपणे जाणीव झाली तेची मूळ प्रकृती बोलिली महाकारण काया रचली ब्रह्मांडीची. महामाया मूळ प्रकृती कारण ते अव्याकृती सूक्ष्म हिरण्यगर्भ म्हणती विराट ते स्थूळ. ऐसे पंचीकरण शास्त्र प्रमेय ईश्वर तनु चतुष्टे म्हणून हे बोलणे होये जाणीव मूळ माया. परमात्मा परमेश्वरू परेश ज्ञानघन ईश्वरू जगदीश जगदात्मा जगदेश्वरू पुरुष नामे. सत्तारूप ज्ञानस्वरूप प्रकाशरूप ज्योतिरूप कारणरूप चिद्रूप सूक्ष्म शुद्ध अलिप्त. आत्मा अंतरात्मा विश्वात्मा द्रष्टा साक्षी सर्वात्मा क्षेत्रज्ञ शिवात्मा जीवात्मा देही कुटस्थ बोलिजे. इंद्रात्मा ब्रह्मात्मा हरिहरात्मा यमात्मा धर्मात्मा नैऋत्यात्मा वरुण वायु कुबेरात्मा ऋषिदेव मुनी धर्ता. गणगंधर्व विद्याधर यक्ष किन्नर नारद तुंबर सर्व लोकांचे अंतर तो सर्वांतरात्मा बोलिजे. चंद्र सूर्य तारा मंडळे भूमंडळे मेघमंडळे 21 स्वर्गे सप्त पाताळे अंतरात्माच वर्तवी. गुप्त वल्ली पाल्हाळ तिथीची पुरुष नामे घेतली, आता स्त्री नामे ऐकली पाहिजे श्रोती. मुळ माया जगदेश्वरी परमविद्या परमेश्वरी विश्ववंद्या विश्वेश्वरी त्रैलोक्य जननी. अंतरे तू अंतरकळा मौन्य गर्भ जाणीव कळा चपळ जगज्योती जीवन कळा परा पश्यंती मध्यमा. युक्ती बुद्धी मती धारणा सावधानता नाना चाळणा भूत भविष्य वर्तमाना उकलून धार. जागृती स्वप्न सुषुप्ती जाणे तुर्या ताटस्था अवस्था जाणे सुख दुःख सकळ जाणे मानापमान. ते परम कठीण कृपाळू ते परम कोमळ स्नेहाळू हे परम क्रोधी लोभाळू मर्यादे वेगळी. शांती क्षमा विरक्ती भक्ती अध्यात्म विद्या सायोज्य मुक्ती विचारणा सहज स्थिती जयेचेनी. पूर्वी पुरुष नामे बोलिली उपरी स्त्री नामे निरोपिली आता नपुसक नामे ऐकिली पाहिजे चंचळाची. जाणणे अंतःकरण चित्त श्रवण मनन चैतन्य जीवित येते जाते सुचित होऊनी पा. मी पण तू पण जाणपण ज्ञातेपण सर्वज्ञपण जीवपण शिवपण ईश्वरपण लिप्तपण बोलिस. ऐसी नामे उदंड असती परितेकची जगज्योती विचारवंत ते जाणती सर्वांतरात्मा. आत्मा जगज्योती सर्वज्ञपण तिन्ही मिळून एकची जाण अंतःकरण प्रमाण ज्ञप्ती मात्र. ढीग झाले पदार्थांचे पुरुष स्त्री नपुसक नामांचे परंतु सृष्टी रचनेचे किती म्हणून सांगावे. सकळ चाळिता एक अंतरात्मा वर्तती अनेक मुंगीपासून ब्रह्मादिक तेणेची चालते. तो अंतरात्मा हे कैसा प्रस्तुत ओळखावा आमासा नाना प्रकारीचा तमाशा येथेच आहे. तो कळतो परी दिसेना प्रचिते ते परिभासेना शरीर असे परी असेना एके ठाई. तीक्ष्णपणे गगनी भरे सरोवर देखताच पसरे पदार्थ लक्षण उरे चहूकडे. जैसा पदार्थ दृष्टीस दिसतो तो त्यासारखी जात होतो वायोहुनी विशेष तो चपळ विशेष. कित्येक दृष्टीने देखे कित्येक रसनेने चाखे कित्येक ते ओळखे मने करू. श्रोती बैसोन शब्द ऐकतो घ्राणेंद्रिये वास घेतो त्वचेंद्रिये जाणतो शीतोष्णादिक. ऐशा जाणे अंतर कळा सकळामध्ये परिनिराळा पाहता त्याच्या अगाध लीळा तोची जाण. तो पुरुष ना सुंदरी बाळ तारुण्य ना कुमारी नपुसकाचा देहधारी परिनपुसक नव्हे. तो चालवी सकळ देहासी करुण करता म्हणती तयासी तो क्षेत्रज्ञ क्षेत्रत्वासी देही कुटस्थ बोलिजे.
दोन्ही पुरुष लोकी असती क्षराक्षर बोलिजेती. सर्वभूते क्षर म्हणती अक्षर कुटस्थ बोलिजे. उत्तम पुरुष तो आणिक निप्रपंच निष्कलंक निरंजन परमात्मा एक निर्विकारी. चारी देह निरसावे साधके देहातीत व्हावे देहातीत होता जाणावे अनन्य. देह मात्र निरसुनी गेला तेथे अंतरात्मा कैसा उरला. निर्विकारी विकाराला ठाव नाही. निश्चळ परब्रह्म एक चंचल जाणावे माईक. ऐसा प्रत्यय निश्चयात्मक विवेके पाहावा. येथे बहुत न लगे खळखळ एक चंचळ एक निश्चळ शाश्वत कोणते केवळ ज्ञाने ओळखा. असार त्यागून घेजे सार म्हणून सारा सार विचार नित्यानित्य निरंतर पाहती ज्ञान. जेथे ज्ञानाचे होते विज्ञान जेथे मनाचे होते उन्मन तेथे कैचे चंचळपण आत्मयास. सांगणो वांगणीचे काम नव्हे आपुल्या अनुभवे जाणावे प्रत्ययाविण शिणावे तेची पाप. सत्या एवढे सुकृत नाही असत्या एवढे पाप नाही प्रचिती विण कोठेची नाही समाधान. सत्य म्हणजे स्वरूप जाण असत्य माया हे प्रमाण. येथे निरूपिले पाप पुण्य रूपे सहित. दृश्य पाप ओसरले पुण्य परब्रह्म उरले अनन्य होताच झाले नामातीत. आपण वस्तू स्वतः सिद्ध तेथे नाही देह संबंध. पापराशी होती दग्ध येणे प्रकारे. एरवी ब्रह्मज्ञाने विण जे जे साधन तो तो क्षीण. नाना दोषांचे क्षाळण होईल कैसे. पापांचे वळले शरीर पापची घडे तदनंतर. अंतरी तो वरी वरी उपचार काय तरी. नाना क्षेत्री हे मुंडिले नाना तीर्थी हे दंडिले नाना निग्रही खंडिले ठाई ठाई. नाना मृत्तिकेने घासिले अथवा तप्तमुद्रेने लासिले जरी हे वरी वरी तासिले तरी शुद्ध नव्हे. शेणाचे गोळे गिळिले गोमूत्राचे मोघे घेतले माळा रुद्राक्ष घातले काष्ठ मणी. वेश वरी वरी केला परी अंतरी दोष भरला त्या दोषाच्या दहनाला आत्मज्ञान पाहिजे. नाना व्रते नाना दाने नाना योग तीर्थाटणे सर्वाहुनी कोटी गुणे महिमा आत्मज्ञानाचा. आत्मज्ञान पाहे सदा त्याच्या पुण्यास नाही मर्यादा दुष्ट पातकांची बाधा निरसोन गेली. वेदशास्त्री सत्यस्वरूप तेची ज्ञानियांचे रूप पुण्य झाले अमुप सुकृते सीमा सांडिली.
या प्रचितीच्या गोष्टी प्रचित पहावी आत्मदृष्टी, प्रचिती वेगळे कष्टी होऊच नये. हा का ये प्रचितीचे लोक हो, प्रचित नसता अवघा शोक हो. रघुनाथ कृपेने राहो प्रत्यय निश्चयाचा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चळाचळ निरूपण नाम समास दहावा. श्रीराम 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 श्रीराम.